बिरू देवा ओ बिरू देवा, ढोलकै ताल घेऊन करतो सेवा, ढोलकै ताल घेऊन करतो सेवा. ढोलकै ताल घेऊन करतो सेवा, ढोलकै ताल घेऊन करतो सेवा. माया काय माया का, ढोलकै ताल घेऊन मारतोय हाका, ढोलकै ताल घेऊन मारतोय हाका. ढोलकै ताल घेऊन मारतोय हाका, ढोलकै ताल घेऊन मारतोय हाका. बाळू मामा ओ बाळू मामा, येते भंडारा जातोय माझ्या कामा, येते भंडारा जातोय माझ्या कामा. येते भंडारा जातोय माझ्या कामा, येते भंडारा जातोय माझ्या कामा. पांडुरंगा ये पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. सुमरान देवा ये मांडले, भैरान देवाले मांडले. माकुबाईच्या बघाया दरबारी, मायाकाच्या बघाव मंदिरी. माकुबाईच्या बघाव मंदिरी, बुरूंगेवाडी बघाव गावात. मायाकाच्या बघाया भगतानी, माकुबाईच्या बघाव भगतानी. माकुबाईचा भंडारा, मायाकाचा भंडारा, वर्षाच्या नेमान, वर्षाच्या नेमान. चालल्या भंडाऱ्यात लावण्या कथेला, एकवाणी मायवा दोघी जण बहिणी वय. हे दोघी जण बहिणी वय, हिराबाईच्या वाड्यात लहान बाळ बिरू देव देवाला घेऊन. हिराबाई वाडीला बोलायला लागल्या, रात्रीची रात्र जागा आम्हा देवावी. जागा द्यावी बघाव आम्हाला, जागा द्यावी आम्हाला रायाला. एवढं बघा देवाया म्हणताना, एवढं बघा देवाया बोलताना. एवढं बघा देवाया म्हणताना, माकुबाई बघा या देवीला, महामाया माझ्या देवीला, महाकाली बघा या देवीला.
देवीने पाहुणे हिरा देवीने हिरा देवीने बघा हिरा देवीने हिरा देवीने बघा हिरा देवीने जागा दिली व बघा रात्री आयाला. हो मामा कसं आहे कथेला बऱ्याच वाटा पडलेल्या म्हणून आपण त्या वाटणे जाय नको आपल्या लावलेल्या वाटणी
काय बरोबर आहे. जाऊया.
देवा फार पूर्वी काळाला असणाऱ्या या का माहेवर एकवा बहिणी बरं का त्या हिराबाई वाणीच्या वाड्याला
हा, जसे देवानी कोणी गेलेली असायला त्या तरी जाग्याला हिराबाई वाणीला लागल्या त्या हाता जोडून विनंती करायला बाळ माझ्या संगतीला ह्या तरी जाग्याला रातच्या राताला जागा द्यावा वस्तीला म्हणून शिना लागली ती हिराबाईला बोलाय का मायवा त्याच वेळेला.
हिराबाई वाणी विचार केला म्हणाला बोलत होत्या का मायवाला त्या वेळेला बाई ग म्हणजे रात्रीची रात्र जागा देईन तुला परंतु माझ्या पश्चिमेला तोंड करून बर का तुला बसावं लागेल माझ्या पाठीला पाठ लावून बर का.
तर माझ्या पाठीला पाठ लावून बसत असेल तर मात्र तुला जागा देईन यात्री जाग्याला. हिराबाई वाणीने लागली होती माझ्या अक्का मायवाला बोलायला शाहीर त्यात्री जाग्याला.
तेव्हा त्याच वेळेला बर का असणाऱ्या हिराबाई वाणीचा शब्द माया काना ऐकला आणि माया पश्चिमेकडे तोंड करून तिच्या पाठीला पाठ लावली.
आणि जशी देवा मात्र हिराबाई वाणीच्या पाठीला पाठ लावली अक्का मायवान अक्का मायवाचं मुख देवा पश्चिम बाजूला झालं त्या जाग्याला. हिराबाई वाणीचं तोंड देवा पूर्वेला झालं. असं मात्र देवा हिराबाई वाणीनं बांधून घेतलं होतं माझ्या अक्का मायेवाला.
आल्या याला या भगत गे आल्या याला या भगताला गे आल्या याला या भगताला वे माझं दर्शन घडावं. आल्या या भगताला वे माझं दर्शन घडावं. हिराबाई या वाणीने हिराबाई या वाणीने जागा दिली देवा बघा रायाला रात्रीच्या बघाया वेळेला पुढे पुढे बघाया कोणाला बिनरीत माझ्या या देवाला.
देवा देवाला बिरलिंग माझ्या देवाला कोड पडलं बघाया जीवाला रात्रीच्या बघाया वेळेत. हिरोबाया बघाव देवाने, हिरोबाया बघाया देवाने, काही केलं बघाया देवाने, हिराबाई बघाया वाड्याने.
जसा देवा विचार केला होता मनाचा कोड पडलो होते त्याच रात्रीला माझ्या काशीलिंग देवाला तान्या देवाना विचार केला होता देवा तो म्हणाला.
काशीलिंग देवाने विचार केला, म्हणाला देवीचं सांगण्याप्रमाणे त्या हिराबाईच्या म्हणण्याप्रमाणे बरं का का मायवान पश्चिमेला तोंड करून बरं का पाठ लावली त्या हिराबाई पावानीला.
आणि जसं मात्र एका मायवाना ठाण मानलं होतं देवा तिथली सुरनगराला, त्याच वेळेला देवा मोरल्या बाजूला कोणता प्रकार मात्र घडलेला असायला.
काय झालं होतं बरं का?
त्याच वेळेला देवा त्या त्रि जागेला तान्या बिरदेवाने विचार केला होता या रामाच्या रात्रीला.
बिरदेवाने विचार केला, म्हणाला या वाड्यात बरं का या हिराबाई वाणीच्या वाड्याला वाडा आपल्या बहिणीच्या नावावरती करायचा म्हणून देवाना तांब्याच्या पत्रिकेवरती बरं का सर्वांच नाव काढून टाकून बरं का या असणाऱ्या मायाकाचं नाव बरं का त्याला लावलं होतं.
बोल. आणि लावलं होतं देवा त्या त्रि जाग्याला, परंतु शाहीर या वेळेला अक्का मायवानं अवतार घेतला होता देवा त्याच कलकीट दैत्याला मारण्यासाठी त्या जाग्याला कलकीट दैत्य चिचली सुरनगराला लागलो तो लोकांना त्रास मात्र द्यायला त्या वेळेला जे अवतार घेतला त्यासाठी आपण ते काम केलं पाहिजे.
देवा ही मोहिनी अवतार आहे ही देवांना त्या राहू पंक्तीत बसला श्री असणाऱ्या विष्णू देवान बरं का त्याचं सुदर्शनानं चक्र उडवलं आणि त्या राहूच्या तोंड तोंडात बरं का अमृत गेलं होतं.
होय
देवान त्याच्या तोंडात अंगठा घालून ते अमृत बाहेर काढलं होतं.
अमृत बाहेर काढलं होतं बरोबर आहे देवा, परंतु या सूर्यानं चंद्रानं जारी केली होती म्हणताना बघायचे गजवानाथ राजा हा
आपण विषय का धरला नाही का तर कुठलं पहिल्यांदा कुठलं रत्न बाहेर आलं याची कुणीही सांगता केली नाही.
सांगितलं तर असुनी देवा त्याच वेळेला विचार केला.
आणि हे मोहिनी रूप म्हणजे मायवाचा अवतार ह्यात बसत नाही हे मला पुराव्यानिशी सांगायचं आहे.
हा बरोबर आहे.
पुराव्यानिशी पुरावा असावा
मायाकाचा अवतार ही मोहिनी रूपात नाही. किलकटी दैत्यान बरका देवाची सेवा करून कानासुराची शंभर पुत्र होती, त्यातले ही किल आणि कट्टी दोन दैत्य होत.
दैत्य होत देवा त्या तरी जागेला हे या ब्रह्मदेवाची आराधना करू ना अशी मागणी मागितली होती देवा त्याच मात्र जाग्याला मला मात्र या पुरुषाच्या हातून मरण आलं ना पाहिजे, स्त्रीच्या हातून मात्र मला मरण आलं ना पाहिजे ह्या स्त्री जाग्याला.
हे देवा मला रात्री मरण आलं नाही पाहिजे, मला दिवसा मरण आलं नाही पाहिजे, कुठल्या शस्त्रान मरण आलं नाही पाहिजे, कुठल्या अस्त्रान मरण आलं नाही पाहिजे. देवा तरच बर का मी तपश्चर्या बंद करी नाही तर बंद करणार नाही. म्हणून त्या दैत्याने बर का दोघा भावानी त्या वेळेला
आणि देवा त्या स्त्री जागेला देवाची भक्ती एवढी अफाट केली होती त्या किलकिट दैत्याने देवा भक्ती पाहून देवाला प्रसन्न देणं व्हावं गरजेचं असतं या.
मग देवानं वरदान दिलं, म्हणला तुला रात्री मारू शकणार नाही, दिवसा मारू शकणार नाही, कुठलं अस्त्र मारू शकणार नाही, कुठलं शस्त्र मारू शकणार नाही, स्त्रीच्या हातून मरून नाही, तुला पुरुषाच्या हातून मरण नाही, असं वरदान दिलं देवाने त्या किलकट दोघ जण बंधूला.
हो मग आता कुणाच्या हातनं आपणाला मरण नाही देवा, मग आता आपणाला भीती कुणाची आहे म्हणून लागला होत देवा यात्री जागेला देवा देखाला मानवाला सर्वांना मात्र हे दैत्य त्रास देत यात्री जागेला. म्हणून अका मायवान देवा अर्ध नटीश्वरींचा अवतार घेतला होता यात्री मानवीला त्या जाग्याला.
असं वरदान मिळाल्यावर त्या दैत्याने खाली मानव खंडामध्ये ह्या कर्नाटक भागामध्ये धुमाकूळ घातला मामा. दैत्यांना मारून टाकायला लागली, माणसांना मारून टाकायला लागली, माणसांना जिवंत खायला लागली.
हो
त्यांना त्रासून माणसं सर्व बरका तेहतीस कोटी देवाच्या जवळ गेली. देवा म्हणजे आम्हाला ह्यातून काय तर मार्ग काढ,
मार्ग काढ म्हणल्याबरोबर देवा त्या जागेला विष्णू नारायणानं सांगितलं होतं बाबा मी मार्ग काढतोया, परंतु मार्ग काढत असताना तुम्ही सुद्धा मला सहकार्य केलं पाहिजे आहे.
सहकार्य केलं पाहिजे म्हणल्यावरती त्यावेळेला सर्व देवांना कोड पडलं.
हा
म्हणला हे आपल्या हातून कुणाचं काम नव, आपण ह्या विष्णू देवाला शरण गेलं पाहिजे.
म्हणून शिना देवा सर्वजण या विष्णू नारायणाला शरण गेलं त्या जागेला शरण गेल्याबरोबर माझ्या विष्णू नारायणानं त्या स्त्री जागेला हा हो
देवा त्यावेळेला विष्णू नारायणाने विचार केला, म्हणाला ह्या दैत्याला मारण्यासाठी तुम्ही असे वरदान दिले नौका ह्या दैत्याला. तर म्हणला त्यावेळेला मी अर्धनारी नटेश्वराचा अवतार विष्णू देवानं धारण केला, हे एकवाचा अवतार बर का कुणाचा?
कुणाचा आहे मग आपण कशाला सांगायचं
आपण सगळं सांगायचं का? अरे म्हशी जर येडको गाईला लावून गाई पाजत नसती तशी. हे
तशी बाजत नसते की बरोबर आहे. मगाशी सोपान मामा सुद्धा सांगितलं सात दरवाजा सात उघडलं म्हणून सांगितलं, पण सोपान मामा काय म्हटलं सात खोल्या नव्हत्या.
बघा अवतार ही स्त्रीच आहे आणि ही मायेवाला अवतार धरला, ही अर्ध नारी नटेश्वराचा अवतार आहे.
एक बरोबर आहे देवा त्या जागेला असं एकामेकाला सहकार्यच करावं लागते. शिंगू म्हणजे ब्रह्मदेवाचा अवतार आहे, असं बहीण भावंडाचं देवा नातं तिथं जडलेलं आहे.
आणि हे सांगायचं कसं, मी शास्त्रात बी गातो आणि हनुमंताचं बी गातो, गावात जरूर चांगला आहे.
चांगला पण आम्ही कुणाला काय म्हणलोच ना, आम्ही कुणाला काय म्हणलो ना.
कसं आहे, मोहिनी अवतार म्हणलं मगाशी जर मी सांगत होतो, मोहिनी अवतार ह्याला जोडू नका. मोहिनी अवतार हा ना विष्णू बर का, फक्त ह्या देवांना अमृत देण्यासाठी मोहिनीचा अवतार धारण केला होता.
असं त्यांच्या नियमाप्रमाणे काय करायचं यार आपणाला.
मग असणाऱ्या ह्या किलकटी दैत्याला असं वरदान होत, त्या दैत्याने धुमाकूळ मांडला या पृथ्वी तलावरती, म्हणून अर्धनारी नटेश्वराचा अवतार धरला.
हा
तो म्हणजे अर्धा लक्ष्मीचा अवतार आहे आणि अर्धा विष्णूचा अवतार आहे.
असा अवतार धरून शिना देवा त्यात्री जगला काम आयो मात्र याची चिनीसूर नगराला देवा.
कोणाला जर खरं वाटत नसेल तर मायाकाच्या मंदिरामध्ये बघा, ह्या माकुबाईचं नाव पहिलं काय आहे, महाकाली आहे.
आता कन्नड लिवली तिथं आम्हाला वाचा येते.
आणि ज्या जाग्याला आपण डेरे फोडतो, डेरेच्या जाग्याला डेरे म्हणून जिथं नारळ फोडतो त्याच जाग्याला मायवान ह्या किलकटी दैत्याचा वध केलाय.
हा
सूर्य आईच्या पोटात बरका गेलेला, सकाळच्या पारी तांबडं फुटलं होतं आणि रात्र बी नव्हती दिवस बी नव्हतं.
होय होय
त्यावेळेला धरणीवर नाही कशावर नाही, मांडीवर घेऊन हा दैत्य मारलाय मायाकार.
ए
त्यावेळेला त्या दैत्याला मारून त्या शिंगारी सुलतानी हिराबाई वाणीचं जासूद होत.
होय होय उतगे
मग त्या हिराबाई वाणीने सांगितलं, म्हणजे तू एकटी जाऊ नको ही दैत्य मारायला. त्यावेळेला ती दोन दासोतीच्या संगती पाठवलं. त्या दैत्याने दैत्याला त्या पुरण्यासाठी तिथे खड्डा काढला त्या शिंगारी सुलतान दासोदानी.
जासुदानी काढलाय बरोबर आहे, दैत्याला मारलाय काय.
आणि मायवाने काय केलं, ती दैत्य तिथं पुरून टाकलं, त्याच्यावर दोन दगड ठेवली.
होय होय
त्याच जाग्याला आपण नारळ फोडतो म्हणतो, तसं नाही, डेर वेगळ्या ठिकाणी ती किलकट्टी दैत्य मारलं त्या जाग्याला त्या कट्ट्याचं नाव आहे किलकट्टी. आणि तीन वर्षातून त्याला यात्रा भरते बेंद्राच्या पौर्णिमेला, त्याला दोन्ही पौर्णिमा. खोटं सांगू नका, बसलेला माणूस यातलं काय सगळ्यांनी वाचलेला ग्रंथ नसतोय. आणि ही तर माहिती करून शाहिराने कुठल्या बी गाणं करावं असं माझं म्हणणं आहे.
अहो ती झालं काय
कसं आहे, तुमच्या मागे तुमचं ऐकून एखादा शाहीर गाणं करण्यासाठी जर उभा राहिला तर त्याला खोट्या योगामध्ये अडचण येऊ नये.
अडचण एवढी
आणि सोपान मामासारख्या शाहिरांचं जर आपण गाणं ऐकून म्हणलं तर आपणाला उभा सुद्धा करू देणार नाही.
उभा पण राहू देणार नाही, ते बरोबर आहे देवा. कुठं तरी
आणि ही गोष्ट जर खोटी असलं तर माया काय चिंचणी त्याला नाही कबूल करून दाखवलं तर ढोल काही त्या हातात घेणार नाही. ही शब्द आहे माझा, तर खोटं जर असेल तर.
पण आता दुसरा विषय असा आहे शाहीर बर का,
मग त्या दैत्याने मारताना अक्का मायेवाने कमरेचा मांस पटा काढला आणि तो दैत्य मारलेला आहे.
बरोबर आहे,
अस्त्र नाही, शस्त्र नाही, कुठला रात्री नव्हता, दिवस नव्हता, स्त्री नव्हती, पुरुष नव्हता, असा अवतार ह्या माकुबाई ह्या दैत्याला मारण्यासाठी धरलेला आहे. ही दैत्य म्हणजे कानासुराची शंभर मुलं होती, त्यातील ही कवण्यासुर ह्यांचा भाऊच होता.
बरोबर आहे.
आणि त्या शंभराची नावं जर सांगा म्हणजे तरी पण सांगतो.
कशाला काय एवढं सगळं सांगत बसाय नको, उशीर झालाय.
कसं तर खोटं गाऊ नका, ही देवाचं गाणं आहे.
हा
ढोलावर गातोय, ढोल म्हणजे अठरा वाद्यातला सर्वात श्रेष्ठ मानलेला ढोल आहे, त्याच्यावर आपण गाणं गातोय.
बरोबर आहे. हा हा
देवाला खोटं म्हणू नका, माणसाला जरूर म्हणा.
काय ती झालं बरोबर आहे, परंतु या कलकीट दैत्याला का मायवान वगमान दिले, वगमान दिले कसं तीन वर्षातून यात्रा भरते
मग ते दैत्य मरताना म्हणले, देवी तुला आम्ही शरण आलोय, तुला आम्ही शरण आलोय.
बर शरण आलोय,
आणि शरण आलेला देव कधी मारत नसतो, बरोबर का नाही?
मारत मारत नसते, बरोबर आहे. परंतु आता काय तर वगमान दिलं पाहिजे शरण आले म्हटल्यावर हो.
मग देवा म्हणला, हा आमचं भरत बर का, आमचं गाववाल्यांना कोणाला सुद्धा माहित नाही, आम्ही ह्या चिंचणी गावात आल्यानं कुणाला सुद्धा माहिती नाही, आम्ही ह्या भागात आल्यानं आमच्या गावाकडे कळलं पाहिजे.
हा हा कळलं पाहिजे, बरोबर आहे.
देवा आमची काय तर म्हणला, चंद्र सूर्य असेपर्यंत आमचं नाव राहिलं पाहिजे.
नाव राहिलं पाहिजे म्हणून दैत्य लागू का मायवाला बोलायला त्याच वेळेला का मायवाला सांगितले या कलकीट दैत्याचं कसं
बघा त्या किलकटी दैत्याला मायवानं सांगितलं, तीन वर्षातून माझी फक्त तुझी यात्रा करते. त्या बेंद्री पौर्णिमेला बघा माकुबाई त्या दैत्याचं रक्ताचं पाट त्या गावातून घालून म्हणून त्या प्रत्येक भागातला माणूस येऊन येतो, गुलालाचं पाणी करून उधळण करत असतो. ही चिंचणी नगरात अजून सुद्धा पुरावा आहे.
अजून जर तीन वर्षातून ज्या वेळेला कलकीट दैत्याची यात्रा असते त्यावेळेला जाऊन प्रत्यक्षात बघायचं.
असा रंगाई उधळण होती गजोश आहे.
तर देवा
अशी गुलाल करून त्या गुलालाचं पाणी करून ह्या दैत्याचं रक्ताचं त्यांनी ते अजून सुद्धा नाव चालू राहते या. आणि माकुबाई त्यांना सांगितलं, त्या जाग्याला तीन वर्षातून एकदा दुधाची पौर्णिमा केली जाते, त्याला किलकट्याची जत्रा केली जाते.
काय
ती मधला डेरा आहे ती, त्याच्यावर नाव सुद्धा तुम्ही बघून या कधी सुद्धा तुम्हाला
क्रिकेट दैत्य
किलकट असं नाव लिहिलेलं आहे. त्या दैत्याचा तो मारलेलं ते ठिकाण आहे आणि ते मारण्यासाठी अशा ह्या माकुबाईचा अवतार ह्या विष्णू देवानं भरलेला आहे.
ठिकाण आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. देवा का मायवानं सांगितल्याप्रमाणे देवा अशा तीन वर्षातून यात्रा भरत्या कलकीट दैत्याची, बरोबर आहे. पण क्रिकेट दैत्याची यात्रा ज्या वेळेला भरत्या आपण गावातलं माणूस दूध डेअरीला विकत नसतोय.
विषय लावला तर कडेला गेला पाहिजे, नसेल तर अर्धवट सांगून एखाद्याचे माप काढून एखाद्याची टीका करून शाहीर पुढे जाऊन चालत नसतं.
हो
या
जाऊ दे हा
कसं आहे आता मगाशी विषय सुटल्याला बरोबर आहे, लावला तुम्हीच विषय.
लावला की
चौदा रत्न कोणी बाहेर काढले हो? कुठलं रत्न पहिल्यांदा आलं लगेच दारू आणि अमृत झालं का?
आपला विषय आपल्याकडे जायचा, आपल्याला काय करायचं?
म्हणून मी विषय धरला नाही.
हा काय म्हणले
म्हणून काय म्हणले, असं खोटे गाऊ नका सोपान मामा. खरं आहे, मोहिनीचा अवतार ही वेगळ्या कामासाठी धरलेला ना, माकुबाईचा अवतार त्यात घालू नका. माकुबाईचा अवतार ही फक्त किरकटी दैत्य मारण्यासाठी झालेला आहे आणि मोहिनीचा अवतार ही स्त्री रूप धारण करून झालेला आहे. अर्धनटेश्वराचा अवतार तो नव्ह. म्हणून काय म्हणजे एवढ्या वेळात बघा, एवढ्या वेळात बहीण भावानी बघा, बहीण भावानी बहीण भावानी बघा, बहीण भावानी हिरा देवीचा वाडा नाव करून हिराबाईचा वाडा नाव करून सकाळ पाऱ्याला देवा सकाळ पाऱ्याला बारे बघाया जाता नावे जाता बारे जाता नाव पायदियाच्या बघा कडे लाव दैत्य कोणचा बसल्या लाव. मामा काय केलं त्या वेळेला?
तर देवा त्यावेळेला सकाळी
रात्रीच्या रात्रीमध्ये बिरुदेवानं त्या तांब्याच्या पत्रिकावरती मायाकाच्या नावावरती सर्व वाडा केला होता.
हा वाडा केला होता, गोष्ट सगळी घरी आहे, परंतु देवा त्याला सुद्धा काही ना काहीतरी अडचण असते शहर.
देवा त्या सकाळच्या पाऱ्याला हा बरका असणारी मायाका देवी आणि ती असणारी हिरा देवी लागली होती बोलायला. बाई रात्रीची रात रोजली, तुला मी जागा दिला राहायला, परंतु सकाळच्या पाऱ्याला तुम्ही जाणार कुठे बरं का?
आणि देवा त्या जागेला जे लागली होती बोलायला त्या वेळेला विचार केला होता का मायवाना म्हणाला देवा त्या तरी जागेला.
देवा त्याच वेळेला विचार पडला म्हणाला का माहेवावरती म्हणजे आम्ही जाणार कुठे, हे तर वाडा आमचा आहे.
हा आणि त्या तरी जागेला बोलत असताना देवा विचार केला होता मनाचा त्या तरी जागेला हिराबाई वाणीने काय लागली होती माझी अक्का मायवाला बोलायला.
बाई म्हणजे पिढ्यान पिढी बर का मी हित राहते, ही वाडा तुझा रात्रीच कसा झाला?
आणि आता लागली होती मात्र बोलायला त्या तरी जाग्याला
मग या बिरू देवाने या तांब्या त्या पत्रिकेवरची सर्व बरका नाव ही मायाकाचा वाडा आहे असं
लिवलेला असायला त्यावेळेला
सर्व बरका गावातली लोक बोलवली. हे बरका ही बरका वाडा मायाकाचा आहे असा सर्वांनी जाहीर केला. त्याच वेळेला बरका त्या पायरीवरती एक दैत्य होता. बघू कोण सांगताय का. आणि ती पायधुळीचा नारळ त्या दैत्यासाठी आहे.
दैत्यासाठी बरोबर आहे. गेल्याबरोबर देवाचं दर्शन घ्यायच्या अगोदर
बघा एखादी गाडी घेऊन जाऊ द्या, त्या गाडीच्या बदलाला एक नारळ फोडला जातो.
होय,
बारक लहान मूल असू द्या,
त्या मुलाबद्दल एक नारळ फोडलेला असतोय.
मग कशासाठी फोडलेला असतो?
कशासाठी? मग पाय धुवून नारळ फोडायचा आहे. चालून चालून शिला पाय दुखलेला असून फोडायचा.
वार वागाव जाता का बघलं ती. आणि उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, मायाकाच्या दारात, माकुबाईच्या दारात, माकुबाईच्या दारात, माकुबाईच्या दारात, दिल्या टायमा परमाने टायम गेले सरून, बाई देतोय गायाला वविकार पाहुण्याला. उभा राहिल्या जाग्याला ये सुंबरान ठेवले. हर हर महादेवा शिवा शिवा शंकरा, हे हर हर महादेवा शिवा शिवा शंकरा, शंभू आणि नारायणा नाव तुझं घेताना. कसं आहे शेवटचं जाताना एक सांगतो, चिंचणीत एकवाज माकवाज चांगभलं म्हणते ते.
अहो आपल्या घरी सवाष्णी घातल्या तर सुद्धा आपण एकावाच माकवाच.
पूर्वेला तोंड आहे ती हिराबाई वाणीचं मंदिर आहे.
होय,
कोणाला बी विचारा, माहिती नसलं तर त्यातल्या ट्रस्टची चौकशी करून विचारावा. तर एकवाज मंदिर ह्या चिंचणीत कुठं आहे ही
सोपानाला सांगेल की
सोडून बी आणि बारे अजून आमच्या टायमाही आम्ही सोडालोय, आम्हाला अजून पंचाची ऑर्डर आली नाही. कसे टाइम झालाय, माणसं गेली की तुम्हाला जरा चान्स असावं का तर तुमच्या पुढे लई ताट वाढली ते म्हणताना ती टायमिंग आम्ही कमी केलंय. म्हणून काय म्हणले, एकवाचं मंदिर या चिंचणीत कुठं आहे
कुठं तर असेल किंवा आता एकवा माकवाचं चांग बोलते म्हटल्यावर कुठं तर असेल की माझ्याकडे.
बघा. पूर्वेला जे मंदिर आहे ती हिराबाई देवी आहे, हिराबाई. आणि पश्चिमेकडे तोंड केलेली ती माकुबाई आहे.
मग इकडल्या साईडला त्या देवळीत ते असेल एकवा,
असं नव हाय म्हणून वाट करून दाखवाय.
मी नाही जावत.
उभा राहिल्या जाग्याला चुंबरान ठेवलं, अरे माझ्या लिंबाया मारीचा ढोलाला. अरे.